MORSHI शहरातील सिंभोरा रोडवरील जगदंबा विद्यालयाजवळ असलेल्या पुण्यनगरी ले-आऊट येथील रहिवासी जयप्रकाश फरतोडे हे अमरावती येथील जिल्हा न्यायालयात स्टेनो म्हणून कार्यरत आहे. 20 सप्टेंबर सोमवारी सकाळी 3:30 ते 4 वाजताच्या दरम्यान 6 ते 7 दरोडेखोरांनी घराच्या कुलपाचा कोंडा काढून घरात प्रवेश केला. घरातील जयप्रकाश फरतोडे, त्यांची पत्नी वैशाली फरतोडे व आई शकुंतला फरतोडे, मुलगी श्रावणी व मुलगा आदेश यांना झोपेतून उठून सर्वांना एका खोलीत दरोडेखोरांनी तलवारीचा धाक दाखवून उभे करून ठेवले. तर जयप्रकाश फरतोडे यांच्या मागच्या बाजूने दोन्ही हात बांधून कोठे काय ठेवले आहे हे विचारले. 6 ते 7 दरोडेखोर जवळपास संबंधित घरात 1 ते 1.5 तास कुठे काय लपवून ठेवले होते हे शोधत होते. सदर दरोडेखोरांनी घरात प्रवेश करताच घरातील दोन्ही मोबाईलचे सिम काढून घेतले.
मी जयप्रकाश केशवरावजी फरतोडे, राहणार पुण्यनगरी, शिंबोरा रोड, दुर्गवाडामध्ये येते ते. काल रात्री 3 वाजताच्या दरम्यान आमच्या घरामध्ये 5 ते 6 अनोळखी व्यक्ती हे शस्त्र घेऊन आले. त्यांच्या हातात तलवारी आणि मोठे चाकू वगैरे होते आणि सर्व गाढ झोपेत होते. आमच्या बेडरूममध्ये आले ते आणि त्यांनी मला उठवलं आणि उठवल्याच्या नंतर मी त्यांच्याकडे पाहिलं असता तो मी थोडंसं घाबरल्यासारखं झालो का बा एवढ्या रात्री कोणी कसं काय आलं म्हणून. तर त्यांनी म्हटलं का बा मी पोलीसवाला आहे म्हणून सांगितलं. तर मी थोडंसं कन्फ्यूज झालो आणि लगेच त्यांनी तलवार काढली. तलवार काढली आणि माझ्याकडे पाहून तलवार दाखवून म्हणाला का बा माल का आहे? मी म्हटलं माल तो है नहीं घर में. तर कपाटाची चाबी दे म्हणाले. तर मग मी चाबी म्हटलं कपाटाला लागलेली नाही, कपाट उघडंच आहे म्हटलं, ते चाबी नाही लावलेली. तर त्यांनी ते कपाट वगैरे उघडलं आणि त्याच्यातलं सोन्याचे भांडी वगैरे जे होती, मिसेसचे मंगळसूत्र हे वगैरे ते घेतलं आणि त्याच्यानंतर माझ्या खिशातील रोख रक्कम काढली आणि मग तिकडल्या बेडरूममधून पुन्हा आईला उठवलं, आईला उठवून आणलं शस्त्राच्या धाकावर आणि आईच्या गळ्यातील सोनं, सोन्याची चैन, कानातले आणि हातातली अंगठी असं ते तिच्या अंगावरचं सोनं काढून घेतलं. नंतर मिसेसला पण उठवलं आणि तिच्या हातातील अंगठी आणि डोरलं, कानातले डोरले असं सोन्याचा माल त्यांनी जमा केला आणि आम्हाला धाक दपटशा दाखवला, धमकी दिली जीवे मारण्याच्या वगैरे आणि निघून गेले.
घरातील लोखंडी कपाटातील सोन्याचे मंगळसूत्र व कानातील दागिने तसेच सोन्याची अंगठी आणि लोखंडी अलमारीतील रोख रक्कम चोरून नेल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी कविता फरतडे व पोलीस निरीक्षक मोहन डुळे यांनी भेट दिली असून अमरावती येथून गुन्हे शाखेचे पथक सुद्धा तपास यंत्रणेसाठी येणार असल्याचे कळते.
आज रात्री MORSHI पोलीस स्टेशन हद्दीमध्ये शिंबारा रोड पुण्यनगरी ले-आऊट या ठिकाणी जयप्रकाश केशवराव फरतोडे वय 45 यांच्या घरी रात्री 3च्या दरम्यान एक 3-4 लोक आतमध्ये जाऊन त्यांना दमदाटी करून त्यांच्याकडचे दागिने, काही पैसे असा 81,500 रुपये माल त्यांनी जबरदस्तीने दमदाटी करून घेऊन गेले. त्या संदर्भात MORSHI पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून आमचे असे वेगवेगळे 3 पथकं त्या संदर्भात चौकशी करत आहेत. फिंगरप्रिंट, डॉग स्क्वॉड बोलवलेले आहेत. त्याच्यातून सदरचा गुन्हा आम्ही योग्य म्हणजे तपास करून उघडकीस आणत आहोत.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha news, MORSHI.